भारताच्या ॲडलेडवरील पराभवानंतर World Test Championship फायनलच्या बिघडलेल्या गणिताची चर्चा रंगणं साहजिकच आहे. पण W T C final अवघ्या सहा महिन्यांवर आली आहे आणि अजूनही अंतिम दोन संघ ठरलेले नाहीत. या दोन जागांसाठी दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, भारत, श्रीलंका यांच्यात शर्यत आहे. भारत खरंच सलग तिसऱ्यांदा फायनल खेळणार का आणि त्यासाठी समीकरण कसं असेल हे आता सविस्तर जाणून घेऊया. दक्षिण आफ्रिकेची कसोटीतील कामगिरी उल्लेखनीय आहेच आणि त्यांनी भारत ऑस्ट्रेलियालाही टक्कर दिली. ते सध्या पॉईंट्स टेबलमध्येही अव्वल आहेत, त्यामुळे फायनलसाठी आता त्यांना फक्त एक विजय पुरेसा आहे. ते घरच्या मैदानावर पाकिस्तानविरुद्ध दोन कसोटी सामने खेळणार आहेत. आता पाकिस्तानने उलटफेर केलाच तर मात्र दक्षिण आफ्रिकेला इतरांच्या निकालावर अवलंबून राहावं लागणार आहे. पॉईंट्स टेबलमध्ये दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या ऑस्ट्रेलियाला भारताविरुद्ध तीन आणि श्रीलंकेविरुद्ध दोन असे पाच कसोटी सामने खेळायचे. त्यांनी या पाचपैकी तीन सामने जिंकले तरी ते फायनल खेळतील किंवा त्यांनी भारताविरुद्धची कसोटी मालिका दोन दोन अशी बरोबरीत सोडवली तरी ते फायनलसाठी दावेदार असतील. त्यामुळे सध्या तरी ऑस्ट्रेलियासमोरचं हे समीकरण सर्वात सोपं मानलं जात आहे. आता तुमच्या आमच्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे भारत फायनल खेळणार का? भारताचे फक्त ऑस्ट्रेलियाविरुद्धचे तीनच सामने बाकी आहेत. भारताला न्यूझीलंडने व्हाईट वॉश दिल्यानंतर अडचणी खूप वाढल्यात आणि भारत सध्या पॉईंट्स टेबलमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. आता फायनलमध्ये डायरेक्ट जागा मिळवायची असेल तर ऑस्ट्रेलियाविरुद्ध तिन्ही सामने जिंकावेच लागणार आहेत. एक तरी सामना भारताने हरला तर त्यांना इतर संघांच्या रिझल्टवर अवलंबून राहावं लागेल. म्हणजेच ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका हे संघ आगामी सामने पराभूत व्हावेत यासाठीच प्रार्थना करावी लागणार आहे. भारतासमोरचं समीकरण सध्या जरी कठीण दिसत असलं तरी अशक्य मात्र नाहीये. आता जर सर्व गोष्टी जुळून आल्याच तर भारत जून दोन हजार पंचवीसमध्ये लॉर्ड्सवर फायनल खेळताना दिसेल. चौथ्या क्रमांकावर असलेला श्रीलंका संघही फायनलच्या शर्यतीत आहे खरा, पण त्यांच्यासाठी सर्वात कठीण समीकरण आहे. त्यांना आता घरच्या मैदानावर ऑस्ट्रेलियाविरुद्ध तर लढायचंच आहे, त्याचबरोबर ऑस्ट्रेलियाला व्हाईट वॉशही द्यायचं आहे आणि त्याचबरोबर भारत ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका पाकिस्तान यांच्या मालिकेवरही अवलंबून राहावं लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.